नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं खबरनामा न्यूजमध्ये, जिथे मिळतात खऱ्या आणि थेट बातम्या. आजची खास बातमी संपादक नरेंद्र काळे यांच्या संपादनातून. पाहूया नेमकं काय घडलं.
तमाम शिवसैनिकांच्या वतीने आजचा हा सत्कार सोहळा इथं संपन्न होतो आहे. या सत्कार सोहळ्यासाठी उपस्थित असलेले माझे सहकारी बबनदादा पाटील, बाळ माने, अवधेश शुक्ला, अनिल चव्हाण, व्यासपीठावरील अन्य सर्वच शिवसेनेचे सर्वच आजी माजी सन्माननीय पदाधिकारी, साथीच्या साथी सन्माननीय नगरसेवक आणि या निवडणुकीत आपण एकूण चोवीस जागा लढलो आणि त्यापैकी सात ठिकाणी आपल्याला विजय मिळाला. जे लढले ते सर्व उमेदवार आणि या सर्वांच्या पाठीशी खंबीरपणे जे आपण उभे राहिलात ते सर्व तमाम शिवसैनिक बंधू भगिनी आणि माता. सर्वात प्रथम सहा नगरसेविका आणि एक नगरसेवक या सात जणांचं मनापासून अभिनंदन करतो. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं आज या ठिकाणी शिवसेना नेता म्हणून त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. जे लढले उमेदवार आणि जे विजयी होऊ शकले नाहीत परंतु अतिशय चांगली लढत दिली. वीस ठिकाणी वीस मतदारसंघामध्ये चोवीस पैकी आपण दोन नंबरला होतो. ते सर्वच जे उमेदवार लढले त्यांना सुद्धा या ठिकाणी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आज व्यासपीठावर संपर्क प्रमुख आपले प्रसाद भोईर उपस्थित नाहीत, कारण जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत.
यानंतर नंदू वारंगसे, बालेशजी भोजने.